नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वेगवेगळे आकार कसे दिसतात आणि त्यांची नावे काय हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. वर्तुळ, त्रिकोण, आयत, चौरस, ताराकृती, अंडाकृती, पंचकोन, षटकोन, अष्टकोन, अर्धवर्तुळ, शंकू, पतंगाकृती, दंडगोल, लंबवर्तुळ, इष्टिकाची ती. पुन्हा एकदा पाहूयात. वर्तुळ, आयत, त्रिकोण, चौरस, अंडाकृती, ताराकृती, पंचकोन, षटकोन, अष्टकोन, अर्धवर्तुळ, शंकू, पतंगाकृती, दंडगोल, लंबवर्तुळ, इष्टिकाची ती. हे होते वेगवेगळे आकार आणि त्यांची नावे. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.